नमस्कार, मी अर्जुन कोळी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नगरपालिका आणि महानगरपालिका शिक्षक संघटना. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि महानगरपालिकेचे 1 लाख शिक्षक आहेत. सगळ्यात दुर्दैवाची बाब ही आहे की जिल्हा परिषद शिक्षक असू देत, खाजगी शाळेचे शिक्षक असू देत, यांना वेतन आयोग असेल, जुनी पेन्शन असेल किंवा 100% वेतन असेल, हे तातडीने दिलं जातं. परंतु सगळ्यात मोठं जर वेठबिगार म्हणून कोणाला राबवलं जात असेल तर या महाराष्ट्रातील नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या शिक्षकांना. अद्यापही महाराष्ट्रामधल्या कोणत्याही नगरपालिका आणि महानगरपालिका शिक्षकांना DCBS नाही, NPS नाही किंवा UPS असल्या कोणत्याही प्रकारच्या योजना लागू केलेल्या नाहीत. आणि म्हणून आमच्या संघटनेने परवा दिवशीच मुख्यमंत्र्यांना पार्टी करून आम्ही 100 शिक्षक 15 ऑक्टोबरला मंत्रालयाच्या समोर आत्मदहन करणार आहे, अशा प्रकारचा आम्ही मंत्रालयामध्ये इशारा दिलेला आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना. आम्ही त्यांनाही कोर्टामध्ये पार्टी केलेली आहे. आणि जर आमचा हा प्रश्न 100% वेतन आणि जुनी पेन्शनच्या संदर्भात सुटला नाही तर आमच्या राज्यातले 100 शिक्षक हे मंत्रालयाच्या समोर आत्मदहन करणार आहेत. हा अतिशय महत्त्वाचा या संदर्भातला विषय. शासन एकीकडे खाजगी शाळांना देत आहे, पण नगरपालिका, महानगरपालिका शाळांना देत नाही. या ठिकाणी वेठबिगार म्हणून शिक्षकांना राबवलं जातं आहे. आज 15 आणि 20 हजार वर शिक्षक घेतले जातात आणि विद्यार्थ्यांना अतिशय वेठीस धरलं जातं आहे. आणि म्हणून नियमित शिक्षक या ठिकाणी नेमावं आणि जुनी पेन्शन लागू करावी, अशा प्रकारची आमची या ठिकाणी मागणी आहे. धन्यवाद.